खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काय आमचा बॉल गेला तिकडे त्या साईडला, मी एक किक मारली ना काय बॉल.
पैसे द्यायचे.
काय पैसे द्यायचे, मी खेळणारच नाही तुमच्यासोबत. मी आता खेळतोय डॉज बॉल. आता यांची खूप दिवसापासूनची इच्छा होती की माझ्यासोबत एक व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
दाखवा दाखवा दाखवा.
अरे नाही रे, अरे मला टाइमच नाही भेटला मग, सो त्यासाठी मी आलेलो. आता बघूया काय होतंय. आणि हे बोलतात की डॉज बॉल खेळू, तर स्टार्ट करूया. टाटा बाय बाय. आता कंटिन्यू करा, ब्लॉग वॉच करा, बघू काय काय होतंय आज. चला बाबू, तू काय बोलतो? रडला का मगाशी तू? रडलास ना, बस झालं ना.
हो.
मी असं केल्यावर तू काय बोलतोस? असं केल्यावर इकडे बघ ना,
Happy birthday to you.
काय बघ ना, मी असं असं केलो काय बोलतोस? हा असं केलो काय बोलतोस?
अरे मुलगी काय करताय?
मुदगे मुदगे काय करतो तू? घे पकड, हे घे, चल स्टार्ट. फुल आउट आहे तरी जातो आउट आउट. घे पटापट. काय रे, दिसतात का माणसं?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काय बॉल गेला त्या साईडला डायरेक्ट.
टाटा.
चला आता जाऊया, आता बॉल आणायला. बॉल भेटेल का आपल्याला डायरेक्ट?
नाही भेटेल.
नाही ना, वाट लागणार आता.
हा, नंतर भेटून जाईल.
सो काय आमचा बॉल गेला तिकडे त्या साईडला, मी एक किक मारली ना काय बॉल.
पैसे द्यायचे.
काय पैसे द्यायचे, मी खेळणारच नाही तुमच्यासोबत. पैसे द्यायचे. हा कुठे आहे रे? पत्र्यावर आहे की नाही? मग आता आता काय करायचं? काय आमचं इथे चालू होतं डॉज बॉल, आणि काय आलं सांग तू.
बॉल दादाने किक मारला आणि बॉल गेला त्या साईडला. आता काय करायचं?
आणि पोरं शोधतायत बॉल.
पैसे द्यायला लागतील, नाही तर पोलीस कंप्लेंट.
किती नालायक आहेत पोरं बघा. बरं वाटतं का तुला बॉल गेल्यावर?
दादा झाड हिलतंय.
हा हे गप रे, गप गप. तर आपण ट्राय करू, तिकडनं बॉल भेटतोय का? चला चल चल.
बिचारा दादाचा बॉल आणून बिचाराचा बॉल.
तुमच्यात परत खेळणार नाही मी, बरोबर ना? परत तुमच्यात खेळायला येणार नाही मी. काय बघ साईडला गेलाय बॉल.
दादाने बॉल माझा त्या साईडला घालवला. पत्त्याच्या पण त्या साईडला. पत्त्याच्या पण त्या साईडला.
चलो बॉल लाने के लिए चलो.
चला दादा, व्हिडिओ कॉन्टेंट घेतो. चल बाबा, यो, हॅलो. तिथून चाललो काय एवढा पुढे चाललो.
तुमच्या घरातली मारतील का तुला?
मारतील हे पण. मला फिरून जायला लागेल.
मग कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतंय मला.
How is your feeling?
आनंद होतोय.
हा मित्रा, तुला काय वाटतं नक्की, काय वाटतं ते सांग.
आनंद.
हा जर बॉल नाही भेटला तर?
काकू ब्लॉगर आहे मोठा, 1 लाख सबस्क्रायबर्स आहे इथे.
हा
有人，
like ना करणार. दादाचे 10 मिलियन आहे.
गेला टायकूनच्या आतमध्ये बॉल. हे बघा टायकून्स, आणि एकच पोरगा आला माझ्यासोबत, बाकीच्या ना घरात नाही पाठवला नाही. बघू आपल्याला भेटतोय का आता. आतमधली एंट्री आहे का नाही ते पण डाऊट आहे. चला ट्राय करू. काका ऐका ना, आमचा बॉल गेला आतमध्ये, त्या साईडने पडला बिल्डिंग मधून. फुटबॉल आहे. हो ऐकलं मी, साप बोलले त्या काकी, पण चला जाऊन येऊ, भेटला तर. पोरं नाही आली बारकी आहे, याला एकट्याला घेऊन आलो मी.
आलं ते 1 मिनिटात.
हा बोल ना, ऐकतो मी. बघू आता ते काका तर येतात ते, इकडनं जावं आतमध्ये. साप भेटला तर आपल्याला.
कुत्रा पण आला मागे.
नंतर सांगितलं झालं 10 दिवस.
नाही त्या काकी बोलल्या मला तिथे आतमध्ये गेल्या, पण मला वाटलं त्या साईडनी रस्ता असेल, पण तिकडनं बंद आहे.
हा दरवाजा आहे ना, या दरवाजाच्या कडीवर फिरतो.
तो उघडा असतो का डोर का नाही?
नाही, बंद असतो, त्याला ताला आहे त्याला, असं फिरतो तो एवढ्या भागात.
ओके ओके. बापरे, मग त्याला काहीतरी करायला पाहिजे होता ना.
काय नाही करत नाही हे लोक. हे लोक त्याला जीव लावतात अजून. ते नाडत ना म्हटलं.
<laughs> जीव लावतात काय त्याला?
有人。
हो ना, त्याला म्हटलं पकडून दिला असता तर ते नाही नाही म्हणे, त्याला काहीच नाही करायचं म्हणे.
अरे ते मुद्दामून ठेवला असेल. बेकार काम इकडचा.
कुठे बोलणार अमृत कुंती, अमृत कुंती कुठे बोलायचं?
हो ना, तो या पत्र्यांच्या पडला होता. हेच ना होते. हा मी आलो.
एवढ्या पत्रावून खाली येणार ना बाप.
अहो आला आवाज आला तो. होतो बघा, तो बघा बॉल तोच आहे का? नाही नाही नाही,
तोच आहे, फुटला.
अरे टोपी आहे ती.
टोपी रे
तर बॉल कुठे गेला? पकड व्हिडिओ, बघ चालतो व्हिडिओ.
कुठे आहे का तू? फोटो कशाला काढतोय?
अहो व्हिडिओ चालू करतो, ब्लॉगर आहे मी.
हे फोटो नको काढ रे. हे फोटो काय काढतो तू?
इथला नाही काढायचा, कट कर सध्या.
बंद करते.
गाईस, अशा प्रकारे आपला बॉल भेटला. ते बोलतात व्हिडिओ नको काढू, तरी पण आम्ही व्हिडिओ काढलाय. चला, आणि मेन आमचा हेतू असा होता की आतमध्ये जाऊन बॉल भेटायला पाहिजे. आणि ते बोलले किती मोठा साप बोलले सांग, किती मोठा साप बोलले ते, एवढा जाडा बोलतात साप, एवढा म्हणजे प्रॉपर एवढा नाही पण कमीत कमी हाता एवढा तरी असेल, एवढा मोठा एवढा माझ्या.
एवढा मोठा.
पण तो आतमध्ये होता, पण तो आम्हाला दिसला नाही, आम्हाला दर्शन नाही झालं त्या सापाचं. नशीब आमचा बॉल भेटला. यांच्यात पहिल्यांदा मी खेळायला आलो आणि त्या साईडने एक किक मारली तो डायरेक्ट बॉल या साईडला पडला. तर बघू आता त्यांना सांगू आपण बॉलच नाही भेटला का, पहिले सांगू ते सापत होती, तर आम्ही परत आलो रिटर्न. पहिले आपण बॉल लपू, मग त्यांना सांगू बॉल नाही भेटला. आणि त्याचं नाव काय, बॉल कोणाचा होता, विहानचा ना, विहानला सांगतो की बॉल भेटलाच नाही, त्याची रिॲक्शन बघू काय होते.
विहान.
चला पाठवलंय बॉल त्यांना बघायला कुठे येते, आणि मी बॉल लपवलाय माझा. थांबा आता, हे बॉल इथे ठेव, इथे ठेव, गाडी खाली ठेव, हलूच टाक, इथेच ठेव, जवळच ठेव. आणि पोरं आमची साईड असतील दाराशी, आवाज दे ना त्यांना.
विहान अक्षर
ए गेला रे बॉल, तिथे साप होता, साप होता तिथे. मग व्हिडिओ मध्ये नाही रे, त्यांनी व्हिडिओ काढायला मनाई केली ती. याला विचार, हे बघ बोलतात एवढा मोठा साप होता बोलले, खरंच
ते वॉचमॅन दाखवते ना, एवढा मोठा आहे.
बोलले ना ते बघितलं.
बोलले. हा अरे म्हणजे ते बोलले म्हणून मग व्हिडिओ बंद करायला सांगितलं.
त्याला व्हिडिओ बंद कर.
हा बाय रडतोय बघ किती, तू का रडतोय पण व्हिडिओ मध्ये नाही आला ना.
दादा दाखव व्हिडिओ.
अरे ते मला व्हिडिओ बंद.
जाताना बाहेर दाखव तर ते सगळं.
दातांचा दाखवतो तुला. बॉल कुठे, बॉलवाला कुठे गेला?
गेला मी आणू शकतो. रडत गिरडत गेला.
मग काय बोल, खरंच का? तर त्याला घेऊन ये, जा त्याला घेऊन ये जा.
हा मी आता जाऊ शकतो, मी जाऊ शकतो, मी तिथे पाठी जाऊ शकतो.
जा ना.
जाऊ शकतो, तिथे एवढा मोठा साप आहे तुला.
काय ज्याचा बॉल होता तोच गायब आहे.
दादा जाऊन आला ते पत्राच्या खालती होल आहे ना इथून, तो गेलता थोडा अर्धा, तो आला.
आपण बॉल नाही. अरे नाही जायचा, गेला बॉल, साप आहे तिथं.
साप एवढा मोठा दाखवला, एवढा मोठा पाहिजे होता का?
अरे खरंच ना, तुला खोटं वाटतंय का?
दाखव साप.
सापचा व्हिडिओ पण नाही काढून दिला त्यांनी. ते काय बोलले माहितीये का, ते बोलले की आत नाही नको जाऊ आणि मोबाईल पण नाही.
तो वॉचमॅन अंकल नाही बोलले. दादा ते व्हिडिओ दाखव, तुम्ही गेटच्या बाहेर गेलते यावाला.
ते दाखवतो, ते दाखवतो मी तुम्हाला. चल
तुम्ही सांगितलं कशाला पायाने मारायचा डबल हातात.
त्याला पाहिजे, त्याला पाहिजे. पाणी कसं मारणार दादा मग?
आता काय करू, तू रडतोय काय मग?
कोण? हो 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 हो.
<laughs> बघू पण काय आलं, काय आलं सांग तरी.
काय आलं तुला? काय आलं? बॉल पाहिजे?
गाई याचा बॉल गेलाय म्हणून रडतोय, माहिती रे मला येड्या.
काय पाहिजे? बॉल नाही कोणाचे गेला दादा, कोणाचे गेला? बाई, मैं जा सकता है पर
ए, हा जाऊन आला.
अरे बाबा तू जाऊ बिऊ नको, मार खाशील तिकडे साप आहे.
हा, असं चाव घेऊन टाकेल, घेऊन घेईल.
तो एवढा झाडा साप आहे ते बोलले. तुला हाऊस आले ना, जा बोलत असं.
जाडा. चल जा आता.
चल नाही मम्मीला ना सांगू हा, शानपणा करतो तो.
थांब, मी जाऊन आलो, थांब.
नाही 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 नाही, मी गेलोच नाही.
अरे ट्रायल ट्रायल.
जा मम्मीला नाव सांग जा.
नाही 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 नाही.
अगं किती वेळा गेलाय तो?
कोण?
हा साहिल.
अरे बाई त्याला सांग खरंच साप आहे तिकडं, वाट लावली हो.
अच्छा. तुम्हाला दिसला का?
दिसला दाखवून. अरे दाखवतील कसं काय ते येड्या काय तो का असं रस्ता फिरतो का? हाय बरं आहेस का?
जेवण जेवण केलं,
तू जेवायला गेलेला ना, जा ना जेवायला जा आता.
खाल्ला.
काय मम्मीला नाव नको सांगू माझा. मम्मीला नाव सांगशील का माझा? मग काय सांगशील? कुठे गेला बॉल?
मी लात मारेन, बॉल उडून गेला.
बॉल कुठे गेला सांग, सांग ना बॉल कुठे गेला?
हवाय यमराज घेऊन गेला, यमराज घेऊन गेला.
बॉल कसा काय गेला ते सांग मला.
आता लाज वाटते त्याला,
मला सांग बॉल कसा काय गेला, बॉल गेला कसा काय ते तरी सांग.
रडतो.
हा कसा काय गेला बॉल?
अरे रडू नको रे, रडू नको
बाबू, ओ बाबू, रडू नको बाबू, बाबू.
ए सर
अरे भेटलं ना.
हा दादा, माहिती होतं मला ते. कसं गेला?
ठीक आहे, परत मारू का? परत फेकू
हा चल दादा, परत खेळ.
हा टाक जा.
नको रे, ते काका बोलले मला माहिती आहे का, तिकडे परत बॉल नको येऊन दे.
काय ओरडले? नाही दादा, खेळ. दादा, बाहेर खेळायचं.
मग आता कसं वाटतं तुला?
मला बरं वाटतं, मला आनंद होतोय, माझा बॉल भेटला.
काय माहित. ठीक आहे चला, यमराज ना.
माझा भेटला त्याला, माझा वाटलं.
ठीक आहे चला. ए चला, अशा प्रकारे गेम एंड होतोय हा का. नेक्स्ट टाइम परत कधी खेळायला बोलू नका, नाही तर परत परत बॉल जाईल.
ना दादा, दादा चल, दादा चल.
झाला आपला ब्लॉग झाला एक, माहित आहे का? चला बाय बाय टाटा. काय काय दाखवतो,
साप दाखव ना.
काय दाखवू? हाय कर, हाय कर, हाय कर, हाय
साप
चला साप.
कर ना, हाय करतो का मार का तो? हाय लाईक करा, शेअर करा, बोल लाईक करा, शेअर करा.
हाय करतोय का बाय करतोय चिनू? नाही करायचं बोल.
नका करू बोल, लाईक नका करू, शेअर पण नका करू, सबस्क्राईब करा,
काही करा.
सबस्क्राईब करा. हा का? तू काय बोलशील?
Like, share, subscribe.
तू काय बोलशील? डिसलाईक करा, माझा बॉल गेलता. तू काय बोलशील?
साप दाखव ना.
तू काय बोलशील?
Like share subscribe,
like.
सकर प्राईज, सकर प्राईज करा.
like share subscribe channel.
दादा, साप दाखव ना.
काय दाखवू तुला?
साप दाखव ना.
दाखव ना, दात दाखव.
आमचा बॉल इथंच गेलाय, म्हणजे असा विषय नाहीये, आम्ही व्हिडिओ रिक्रिएट करत होतो त्यासाठी पुन्हा बॉल मारला, पण तो खरंच आतमध्ये गेलाय.
हे बघ खाली.
अटकशील बिटकशील नाही का?
अडकला ए, अडकला अडकला. ए बोलू रे
ए भाई हा लागला, लागल ते
दादा इथं साप आहे का?
नाही, हायच साफ कर. ए पागल का पोस. अशा प्रकारे इथला तर बॉल निघालाय. आता रिअल मधला बॉल कुठे गेलाय तो काढू.
पागलला बॉल भेटला.
असं कधी पण उतरत जाऊ नको का. चला टाटा बाय बाय.
पागलला बॉल. दादाचं YouTube channel चांगला आहे,
Bye bye.
हा हा अँड आता
प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर. आता करा
Like, share, comment.
तू काय बोलतो
like, subscribe,
Like, share, comment.
शेठ तुम्ही?
Like, share, comment.
share, comment, subscribe.
हा अबू टॉयलेटला मामा काय ना.
Bye.